Three, two, one.
Hello everyone, मी आता खाली चालली आहे. उद्या रक्षाबंधन आहे, त्यासाठी मी स्वीट्स घ्यायला चालली आहे आणि मिताली माझ्यासोबत येते आहे. स्वीट्स आणि प्लस अजून दोन तीन राख्या मला जरा कमी पडत आहेत, तर मी छान जरा राख्या घेऊन येते. ओके, तो come on, follow me. Bye bye.
Yes friends, आपण आता पोचलो आहोत फेमस मिठाईच्या दुकानामध्ये. हे दादरचं खूप फेमस आणि स्वीटचं दुकान खूप लोकांचं लाडकं आहे, आवडीचं आहे. इकडे लाईन लावून गर्दी असते आणि रक्षाबंधनच्या दिवशी, सणावाराच्या दिवशी तर काय बोलूच नका, खूप गर्दी असते इकडे. आम्ही लाईनमधून आतमध्ये शिरलो आणि आतमध्ये आम्हाला असे छान छान इथे स्नॅक्ससुद्धा आहेत, तुम्ही स्नॅक्ससुद्धा खाऊ शकता, घेऊ शकता. आणि आम्ही आलो होतो ॲक्च्युली मिठाई घ्यायला, पण मी बाकीच्याच गोष्टी बघत होते. खूप सुंदर गोष्टी आहेत तिकडे, तुम्ही पाहू शकता. आणि स्वीटच्या दुकानात गेल्यानंतर ना आपण एक गोष्ट घ्यायला जातो, पण आपण खूप गोष्टी बघायला लागतो. माझं तर खूप मन होत होतं शंकरपाळ्या, लाडू, चिवडा, असं वाटत होतं दिवाळी चालली आहे. माझ्या मुलीला स्वीट्समध्ये रसगुल्ला आणि रसमलाई वगैरे फार आवडते, तर ती त्या सेक्शनमध्ये सारखी गोलगोल फिरत होती आणि मला बोलत होती घेऊया म्हणून. गाईज, आम्ही स्वीट शॉपिंग झाल्यानंतर आम्ही एका दुकानामध्ये गेलो, जे सगळ्या लहान मुलांच्या वस्तू, मुलींच्या, गर्ल्सच्या, आता ज्या काही ट्रेंडिंगमध्ये यूज करतात त्या वस्तू सगळ्या तिकडे मिळतात. बॅग्स, छान छान टॉयज, इवन बॉटल्स. तर रक्षाबंधनसाठी माझ्या मुलींचे छोटे म्हणजे भावंडंसुद्धा आहेत घरामध्ये, तर त्यांच्यासाठी पण काही छोटंसं गिफ्ट घ्यायचा विचार करून मी त्या दुकानात गेली. आणि मुलांना काय, शाळेतल्या मुलांना जे हवं ते आपल्याला घ्यायलाच लागतात. काही गोष्टी त्यांना, मुलांकडे सगळ्या गोष्टी असल्या तरीसुद्धा त्यांना फेस्टिवल्समध्ये सगळ्या नवीन गोष्टी हव्याच असतात. लोकांनी गिफ्ट दिलेले, कोणी गिफ्ट दिले त्यांना ते फार आवडतं, घरात बहिणींनी स्पेशली. जवळच एक राखीचं दुकान होतं, तिथे मी राखीसुद्धा परत खरेदी केली, मला आवडल्या, मी परत घेतल्या. आणि तुम्ही पाहू शकता अशा बऱ्याचशा गोष्टी इथे, गिफ्ट आयटम, गिफ्टचे सेट्स, चॉकलेट्स वगैरे बरेच गोष्टी होत्या. दादरलाच खूप गर्दी होती आणि नारळी पौर्णिमेचे नारळ नारळ फोडण्याचा, वाढवण्याचा जो प्रोग्राम होता तो रस्ता चालू होता, तो मला बघायला मिळाला, तर मी तुमच्यासाठी तो शूटसुद्धा केला. हे तुम्ही पाहू शकता नारळी पौर्णिमा पौर्णिमेला कसे लोक रस्त्यामध्ये हे करत होते, नारळ वाढवत होते, ते तुम्ही पाहिलं. हीच नारळी पौर्णिमा स्पेशल असते.
हे बघा फ्रेंड्स, मी आता राख्या आणि स्वीट्सची खरेदी करून घरी आली आहे आणि उद्या रक्षाबंधन आहे, त्याची तयारी पण बाकी आहे. चला मग तर मग परत भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. उद्याच भेटूया, पुढे नाही, उद्याच भेटूया. Okay, bye.